नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की नागराजच्या नादाला लागून प्रिया ही स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेणार आहे. कारण चवताळलेला नागराज आता स्वतः प्रियाचे भयानक सत्य म्हणजेच प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि खरी तन्वी तर सायली असल्याचं सत्य आता लवकरच रविराजच्या समोर आणणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की रविराजने सर्व प्रॉपर्टी प्रियाच्या नावावर केलेली असते आणि नागराज हा प्रियाला धमकी देतो की सर्व प्रॉपर्टीचे पेपर्स माझ्याकडे दे आणि त्यावर सहीसुद्धा कर, कारण दादाच्या प्रॉपर्टीवर फक्त माझा हक्क आहे, तू तर बाहेरची आहेस, तुझ्या अंगात किल्लेदारांचं रक्त नाहीये. म्हणून नागराज हा प्रियाकडून सही घेतो आणि ते प्रॉपर्टीचे पेपर्स स्वतःकडे घेऊन जातो. त्यामुळे आता प्रियाला नागराजचा खूप राग आलेला असतो आणि बदला घेण्यासाठी प्रिया लगेच एक डाव खेळते. रविराजने दिलेले पैसे प्रिया मुद्दाम नागराजच्या कपाटात लपवून ठेवते, कारण रविराजच्या समोर तिला नागराजला खोटे ठरवायचे असते, त्या दोघांमध्ये वादाची ठिणगी पेटवायची असते. आणि जेव्हा नागराजच्या कपाटामध्ये प्रियाचे पैसे सापडतात तेव्हा रविराज हा नागराजवर खूपच भडकतो. प्रियाचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला असतो, कारण रविराजचा नागराजवरील विश्वास पूर्णपणे उडालेला असतो आणि प्रियाने तर सर्वांसमोर नागराजला चोर ठरवलेलं असतं. त्यामुळे नागराज खूप चवताळलेला असतो, कारण प्रियाने नागाच्या शेपटीवरच पाय दिलेला असतो. दुसरीकडे प्रिया मात्र आपण जिंकलो म्हणून खुश असते. त्याच वेळेला नागराज तिथे येतो आणि सनकन तो प्रियाच्या चार पाच कानाखाली मारतो. तर प्रिया घाबरते. नागराज विचारतो, तूच ते पैसे मुद्दाम माझ्या कपाटात लपवले ना गद्दार, म्हणून तो प्रियाचे चांगले केस धरून ओढत असतो. तर प्रिया मोठ्यानेच ओरडते आणि घाबरत म्हणते की मी काहीच केलं नाहीये. नागराज म्हणतो, प्रिया खोटं बोलू नकोस, मग त्या पैशाला काय पाय फुटले का? अगं तू समजतेस काय स्वतःला, तुझे डाव ना मी चांगलेच ओळखून आहे, मला दादासमोर चोर ठरवते का? पण तुझा हा प्लॅन हा नागराज कधीच सक्सेस होऊ देणार नाही. आता बघच मी काय करतो ते, मला पण तुझ्यासारखी खेळी खेळता येतात. आता ना मी तुझ्या आयुष्याचेच वाटोळे करून टाकतो, तुला भिकारी करतो. म्हणून नागराज तेथून जाण्यासाठी निघतो. तर प्रिया विचारत असते, तुम्ही नक्की काय करणार आहात? नागराज म्हणतो, अगं तुझ्या सर्व जन्माची कुंडली आहे माझ्याकडे, तीच आता दादाला वाचूनच दाखवतो. एवढंच नाही तर मधुभाऊंच्या केसमध्ये तू काय शेण खाल्लेस ना हे सुद्धा मला माहिती आहे. मग आता जा खडी फोडायला, तुझे खूप चाळे करून झाले, असं म्हणत नागराज आता चिडूनच बाहेर जाण्यासाठी निघतो.
तर इकडे प्रियाला तर घामच फुटलेला असतो. ती नागराजला अडवण्याचा प्रयत्न करू लागते, परंतु नागराज मात्र काही एक ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, जे व्हायचं ना ते आता होऊन जाऊ देत. तर इकडे आरडाओरडा ऐकून रविराज बाहेर येतो आणि काय तमाशा लावलाय असं तो चिडूनच विचारू लागतो. तेव्हा नागराज म्हणत असतो, दादा या काल आलेल्या मुलीवर विश्वास ठेवून तू माझ्यावर चोरीचे आरोप केलेस ना, मग हिचे खरे रूप काय आहे ते तुला माहिती आहे का? ते तुला कळायलाच हवं. त्यावर आता रविराज धक्क्यानेच विचारतो, खरे रूप म्हणजे नक्की काय बोलतोयस तू? तेव्हा प्रिया तर अजूनच जास्त घाबरलेली असते. तेव्हा नागराज म्हणतो, हो दादा, ही मुलगी तुझी खरी तन्वी नाही, ही तुझी मुलगी असूच शकत नाही. आणि ते ऐकून तर रविराजच्या पायाखालची जमीनच हादरते. तो विचारतो, नागराज तुला नक्की काय म्हणायचं ते स्पष्टपणे बोल. तर प्रिया मनातल्या मनात म्हणते, आता माझं काही खरं नाही, हा सगळं भांडं फोडणार वाटतं, देवा वाचव मला. तर नागराज म्हणत असतो, दादा तुझा आणि वहिनीचा एकसुद्धा गुण या मुलीमध्ये नाहीये, एक नंबरची खोटारडी आणि भामटी मुलगी आहे ही, तिने तर तुझा विश्वासघात केला. तेव्हा रविराजला मात्र काही एक कळत नसतं. नागराज विचारतो, सत्य काय आहे हे तुला माहिती आहे का? रविराज विचारतो, काय आहे सत्य, बोल पटकन. तेव्हा नागराज हा मोठ्यानेच ओरडत म्हणतो की ही तुझी तन्वी नाहीये, तुझी खरी तन्वी तर सायली. तेव्हा आता प्रिया लगेच तो प्रसंग सावरत रडतच नागराजच्या पाय पकडत म्हणते, मी सांगते सत्य काय आहे ते, काका प्लीज तुम्ही शांत व्हा, मला माफ करा, मी चुकले. म्हणून ती नागराजचे पाय पकडू लागते. तेव्हा नागराज लगेच प्रियाला दूर ढकलून देतो. ते पाहून रविराज हा चिडूनच विचारतो, काय तमाशा लावलाय तुम्ही दोघांनी, आणि तन्वी तू का त्याचे पाय पकडून माफी मागतीयेस? तेव्हा प्रिया म्हणत असते की बाबा मी सांगते, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे म्हणून काका माझ्यावर चिडले आहेत, कारण काल माझे पैसे काकांच्या कपाटात सापडले होते ना, आणि म्हणून तुम्ही त्यांच्यावर खूप रागावला होतात, पण बाबा चूक काकांची नाही तर माझीच आहे. तेव्हा रविराज धक्क्याने विचारतो, काय? तेव्हा प्रिया लगेच तो प्रसंग सावरत म्हणते, बाबा मी खरंच खूप वेंधळी आहे हो, माझी रूम समजून रात्री अंधारात मीच काकांच्या रूममध्ये गेली आणि माझे कपाट समजून मीच काकांच्या कपाटात ते पैसे ठेवले, ते पैसे काकाने नाही चोरले आणि हे आत्ता माझ्या लक्षात आलं, खरी मूर्ख तर मी आहे, काका निर्दोष आहेत, मी चुकले बाबा. म्हणून आता प्रिया मुद्दामच नागराजचे पाय धरू लागते आणि आपले सत्य समोर येणार या भीतीने सर्व आरोप प्रिया ही स्वतःवर घेते आणि रविराजला म्हणते की बाबा आता तुम्हीसुद्धा काकांना माफ करून टाका ना, ते खरंच खूप चांगले आहेत.
ते ऐकून नागराजचा राग थोडा शांत होतो. तेव्हा रविराज हा प्रियावर भडकतो की किती मूर्ख आहेस तू, तुझी रूम त्याची रूम यातला सुद्धा फरक तुला कळत नाहीये का? पुढं काय होणार देव जाणे तुझं. तेव्हा रविराज हा नागराजला सॉरी म्हणत लगेच रूममध्ये निघून जातो. तर प्रिया ही सुटकेचा निश्वास टाकते. तेव्हा नागराज प्रियाला धमकी देत म्हणतो, आता वाचलीस, परंतु यापुढे जर माझ्या नादाला लागलीस ना तर तुला देवसुद्धा वाचवू शकणार नाही. हा नागराज तुला कायमचे बर्बाद करून टाकेल. म्हणून नागराज तेथून निघून जातो. तर प्रियाची सर्व बाजूने चांगलीच कोंडी झालेली असते. तर दुसरीकडे सायलीने बाजारातून शॉर्ट ड्रेस आणलेला असतो आणि अर्जुनला आवडतात म्हणून ती हाय हिल्स शॉर्ट ड्रेस घालते. परंतु अर्जुन जेव्हा तिला समजावतो की तुम्ही जशा आहात ना तशाच खूप छान दिसता, तर सायली खुश होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी एक व्यक्ती घरी येतो आणि हे सायली सुभेदारांसाठी पार्सल आहे असं सांगतो. तर अस्मिता तिथेच असते. ती त्या व्यक्तीला विचारते की कसलं पार्सल आहे. तेव्हा तो व्यक्ती सांगतो की काल त्यांनी आमच्या दुकानामध्ये वन पीस ड्रेस खरेदी केला आणि त्यात आम्ही लकी ड्रॉ विनर काढला. त्या लकी ड्रॉ विनर आहेत मी सायली सुभेदार आणि म्हणून त्यांच्यासाठी हे गिफ्ट. तेव्हा ते ऐकून अस्मिताला धक्का बसतो की सायलीने चक्क वन पीस घेतला. तेव्हा पूर्णाजीच्या नावाने ओरडतच अस्मिता आतमध्ये येते. तर आजी विचारते काय झालं? अस्मिता म्हणते, अगं हे बघ, अर्जुनची बायको सायली कशी कपड्यांवर पैसे उधळते, तिने चक्क वन पीस घेतला, हे सुभेदारांच्या घराला शोभतं का? तर आजीला मोठा धक्का बसतो. कल्पना म्हणते हे शक्य नाही. तर अस्मिता पूर्णाजीचे कान भरवू लागते की एक दिवस सायली ही सुभेदारांची इज्जत धुळीस मिळवणार बघ, लवकरात लवकर तू काहीतरी कर. तर आजी मोठ्यानेच सायलीला आवाज देते. तर सायली खाली येते, तिच्या पाठोपाठ अर्जुनसुद्धा. तर पूर्णाजी हातातील ती पिशवी दाखवत सायलीला विचारते हे काय आहे? सायली म्हणते मला नाही माहिती, कारण सायलीला त्या गिफ्टबद्दल काही एक माहिती नसतं. तेव्हा अस्मिता म्हणते खोटं बोलू नकोस सायली, कारण हे गिफ्ट तुला त्या वन पीस ड्रेसवर मिळालं आहे. ते ऐकून तर सायली आणि अर्जुनला धक्काच बसतो. सायलीच्या तोंडून शब्द फुटत नसतात. पूर्णाजी मोठ्यानेच पुन्हा ओरडून विचारते काय आहे ते सांगतेस का? तेव्हा सायलीला गप्प करत अर्जुन म्हणतो, आजी तू सायलीवर असं ओरडू नकोस. मान्य आहे की त्या दुकानातून वन पीस खरेदी केला गेला, पण सायलीने नाही तर तो मीच सायलीसाठी आणला होता, त्यामध्ये सायलीची काही एक चूक नाही आहे. तर आता सायलीला अर्जुन हा चांगल्या प्रकारे पूर्णाजीच्या तावडीतून वाचवतो. मित्रांनो, पुढे काय होणार त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.